तालुक्यातील संघ आहे. बघा, इथे चार तालुके ॲट अ टाइम आपण एक साथ खेळत असताना पाहतोय. मैदान क्रमांक एक वर पेण तालुका आहे, रोहा तालुका आहे. मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी मुरुड तालुका आहे, अलिबाग तालुका आहे. म्हणजे अशा विविध तालुक्यातून या ठिकाणी विविध गावांमधून आलेली मंडळ आहे. मंडळाचे हे सर्व कबड्डीचे खेळाडू आहेत, जे रायगडचं भविष्य आहे. कारण रायगडसाठी खेळणारी आमची ही सगळी मंडळी आहे, खेळाडू आहेत. रायगडची धुरा भविष्यात सांभाळणारं, रायगडचे भविष्य सांभाळणारं हे आमचे सर्व कबड्डीपटू आहेत. आणि निश्चित आज या ठिकाणी हा खेळ आपण ह्या मैदानावर खेळतोय. आमचे पंच देखील डोळ्यात तेल घालून या कबड्डीचा आनंद घेतात. सुंदर एका चांगल्या पकडीचं आपण प्रदर्शन पाहिलं. जे डेअरिंगमध्ये ही पकड अतिशय कठीण पकड होती की समोर खेळाडू असताना देखील त्याला वन मॅन शो अडवण्याचा प्रयत्न आणि त्याला इतरांना केलेला सपोर्ट, मित्रांनो यालाच म्हणतात आधार. आणि हा आधार देण्याचं काम प्रत्येक खेळाडू आपला करत असतो. साई चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय अनिरुद्ध भोसले या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहिलं. आत्ताच सागरी कबड्डीमध्ये देखील आपण अनिरुद्धला त्या ठिकाणी पाहिलं होतं, जे अलिबाग बीचवर कबड्डी स्पर्धा भरवली होती, त्याच्यामध्ये उत्तम परफॉर्मन्स त्या ठिकाणी अनिरुद्धने केला होता.
स्मगलर त्याला बोलतो. अंडी एकदा बोलतो, अंडी घेतली स्मगलर आणि अंडी चांगली नाही झाला आणि चेकिंग केली तर अंडी चांगली दिसली. त्याच्यामुळं बोलतो सगळं सर्व चेक करतात, आंबा नाही ठेव, एक काय फणस नाही ठेव, सर्व नेते.
सुंदर अशा प्रकाश योजनेमध्ये या ठिकाणी कबड्डी स्पर्धा संपन्न होते
यांनी आधीच सांगून ठेवला, ह्याला बोलतोय नीट हे करा.
आणि रसिक प्रेक्षकानं खचखचून भरलेलं हे मैदान केलेलं आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग नेहमीच हे मैदान एक आदर्शवत मैदान आहे आणि इथूनच झालेली सुरुवात मात्र निर्विवादपणे एक संपूर्ण वर्षभर म्हणजे कबड्डी सीझनमध्ये सुरू असते. पुन्हा एकदा सी बी एफ कारावी संघाकडनं आलेला हा तीन नंबरचा खेळाडू बोनस गुण मात्र आपल्यासाठी घेतोय. पुन्हा एकदा अनिरुद्ध भोसले थर्ड रेडमध्ये नक्कीच हा चढाई आपल्या संघासाठी करेल. कधी गुण इकडे तर कधी गुण तिकडे, अशा पद्धतीनं ही गुणांची मालिका मात्र सातत्यानं सुरू असते. एक उंच आहे, उंचपुरा खेळाडू आहे, नेहमीच आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेणारा हा खेळाडू आहे. पाहायचं आता मात्र यश मिळतंय का, कारण ज्या वेळेला ही आव्हानात्मक चढाई आहे आणि ह्या चढाईमध्ये कदाचित मिळाला तर मिळाला, नाही तर मग सापडला. आता नाही, आता तर नाही, कारण दमल्यानंतर स्टॅमिना जवळपास त्या ठिकाणी संपल्यानंतर मग केलेला प्रयत्न हा आपल्या नक्कीच कुठेतरी धोक्याची घंटा दाखवत असतो आणि अनिरुद्ध मात्र त्या ठिकाणी बादच झाला.
अगोदर सांग त्यांना, नाही वाजलं तरी सांग त्यांना.
सगळ्यांचीच ही आपली पहिलीच कबड्डी स्पर्धा असेल जी खऱ्या अर्थानं मुख्य कबड्डीला सुरुवात होते.
त्याला वाटते आकाशाला कॅच आम्ही पॉईंट पॉईंट मारतात
त्यामध्ये मग आमचे खेळाडू असतील, पंच असतील, आमचा रसिक प्रेक्षक वर्ग असेल, आमचं आयोजक मंडळ असेल आणि अर्थात व्यासपीठावरील सर्वच. पुन्हा एकदा संदेश एक नामांकित कबड्डीपटू आहे, रायगड जिल्ह्यातील अनेक स्पर्धा खेळलेला खेळाडू आहे. रायगड जिल्ह्याच्या कबड्डीमध्ये सुद्धा ज्यांना आपलं स्थान निर्माण केलंय असा खेळाडू आहे. असे अनेक हिरे, अनेक स्टार खेळाडू ह्या मैदानावर आपल्याला पाहायला मिळतील, जे आपल्या गतीमधून प्रगती दाखवतील.
आता लागेल मॅच. बरोबर जाऊ म्हणजे मग वाजू दे, दहा दहा तर वाजता. किती वाजला आता?
सामना मात्र मध्यंतरासाठी थांबलेला आहे.
नऊ नाही वाजले.
कदमचा स्कोर काय?
आज काय लवकर मॅच लवकर आले तो.
कारावी आठ आणि रोहा सहा. दोन गुणांची आघाडी आतापर्यंत आपण कारावी या संघाकडे पाहतोय. टीव्हीएम Karavi, सुंदर असा गणवेश.
Third raid, third raid. ते दाबून ठेवतो, मग टायमर चालू कर चालू.
पहा ना, गणवेश पाहिल्यानंतर देखील समाधान वाटतं. दोनही संघांचा गणवेश पाहण्यासारखा आहे. इकडे पिवळ्या रंगाचा गणवेश आहे, इकडे
बटन दाबायचं, मग टायमर चालू करायचं.
इथं नेटवर्क नाही पाहिजे असं.
पांढऱ्या रंगाचा गणवेश आहे. एक मनाला समाधान देणारा गणवेश आहे. एक आत्मीयतेनं पाहण्यासारखा गणवेश म्हणजेच पिवळा रंग आणि इकडे शांततेचं प्रतीक म्हणजेच पांढरा रंग. अशा विविध रंगसंगतीमध्ये ही सुरू झालेली कबड्डी स्पर्धा एक सुंदर आणि शांत अशा वातावरणामध्ये हा कबड्डी खेळ मात्र पुढे सरसावत आहे. बाजूला या ठिकाणी आमचं सर्व ग्रामस्थ मंडळ बसलेलं आहे. कधीही मागे पुढे, कधीही वादविवाद, कधीही भांडण तंटा नसणारं हे गाव आहे, जिथे पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या विचारांची देखील अनेक माणसं आहेत जी स्वाध्याय परिवाराच्या माध्यमातून एकत्रित येत असतात किंवा नाना धर्माधिकारी यांच्या बैठकीतील देखील अनेक या ठिकाणी माणसे आहेत की ह्या दोन संघांमध्ये जोरात टक्कर होणार आणि मग अंतिम निकाल कशा पद्धतीनं आपल्या हातामध्ये येणार हे देखील पाहण्यासारखं असेल. नामांकित खेळाडूंचा भरणा असलेले हे दोनही संघ एकमेकांसमोर उभे टाकले, एकमेकांसमोर लढत असताना पाहतोय. एक पराक्रमी योद्ध्याच्या माध्यमातून या ठिकाणी एकमेकांसमोर या ठिकाणी आक्रमकपणे वार करत असताना पाहतोय, वार झेलत असताना पाहतोय. असे हे दोनही संघ एकमेकांसमोर उभे राहिलेत. पाहायचं आहे विजयश्री कोणाच्या बाजूने झुकणार.
नाही याची तुझी व्हिडिओ आहे माझ्याकडं.
एक वर चालू सामना संपल्यानंतर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस श्री गणेश तळ, तर दोन वर सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान कोडांबोली वर्सेस पाणपती रायवाडी.
पटापट पटापट आई जाईल यायची यार कोणता कोणता काय काय करतो.
तिकडे आपण पाहतोय खारीकवाडा संघाकडे पाच गुण आहेत आणि ढवर संघाकडे चार गुण आहेत. ढवर आमच्याच विभागातील अर्थात बाजूचा संघ आहे नूतन हनुमान ढवर.
आई काक्यावर आहे मला नाही तर माझ्यावर यायचा जाम मजा नाही मारामारी लय आता कधी जमवायची. तेव्हाच नको आवाज काय देऊ. आता येणारच नाही तर नाही असला तो तिकडे बसायला गेलो, त्याला घेऊन तू तिकडे आला.
आणि श्राव्य भगत यांच्याकडून आलेला आहे अभिनंदन. भोंगा वाजलाय म्हणजेच थर्ड रेड या ठिकाणी निश्चितपणे सांगितली जाते, थर्ड रेड डिक्लेअर केली जाते. आता मात्र गुण मिळवणं अनिवार्य आहे, तो तर मिळवावाच लागणार आहे आणि जर आपण मिळवला नाही तर आपण मात्र बाद होणार आहात. अर्थात इथे साखळीमध्ये अडकला गेला, अडवला गेला, चारी मुंड्या चित गेला गेला आणि खेळाडू मात्र त्या ठिकाणी अर्थात बाद झाला.
तो चांगला
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. गुणफलक आपल्या समोर. अनिरुद्ध भोसले एक गुणांची नाममात्र एक गुणांची आघाडी आतापर्यंत आपण टीपीएम कारावी या संघाकडे पाहतोय. इकडे दहा आणि इकडे अकरा. एक गुण म्हणजे नाममात्र आघाडी आहे, नाममात्र पिछाडी आहे. हे केव्हा भरून निघेल आणि केव्हा वाढेल हे मात्र सांगता येत नाहीये. हे आपल्या खेळावर अवलंबून आहे. आपल्याला आपली आघाडी आणि पिछाडी यांचा विचार करता त्या ठिकाणी आपला खेळ या मैदानावर व्यक्त करायचा आहे, सादर करायचा, प्रेझेंट करायचा आहे आणि रसिक प्रेक्षकांना मात्र या खेळाचा आनंद घ्यायचा आहे. पुन्हा एकदा अनिरुद्ध भोसले चढाईसाठी येतोय आहेत आणि त्यांचा सन्मान मी सुनील भगत यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय बाबू वाडकर यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय बाबू वाडकर हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे अशी मी आपणास विनंती करतोय.
ते वायर म्हणजे पाजाने त्या हिला बिला पाठवायचं.
खरं तर बाबू वाडकर हे या रायगड जिल्ह्यातील नामांकित नाव आहे. बामणगाव नागाव विभागातील एक नामांकित नाव आहे. अलिबाग तालुक्यातील नामांकित नाव आहे. बाबू वाडकर म्हटलं की कबड्डीशी एक रिलेशन आहे की एक जुने गुणलेखक म्हणून प्रसिद्ध असणारे बाबू वाडकर आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि सांगायला आवडेल की दुसऱ्या फेरीपासून या ठिकाणी दुसऱ्या फेरीपासून जो संघ पराभूत होणार, या पराभूत होणाऱ्या संघामध्ये उत्कृष्ट खेळ करणाऱ्या खेळाडूसाठी सन्मान चिन्ह या ठिकाणी बाबू वाडकर यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. अर्थात ते स्पॉन्सर आहेत. अशा बाबू वाडकर यांचं या ठिकाणी मनापासून आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. कारण गतवर्षी देखील आपण अशाच पद्धतीनं या ठिकाणी बक्षीस या मंडळासाठी वाडकर सर आपण दिलं होतं आणि ह्या वर्षी आपण दिलं, त्याबद्दल बाबू वाडकर आपलं मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस श्री गणेश तळ, तर मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान कोडांबोली वर्सेस पांडवादेवी रायवाडी.
फायनल मी रेशमीला मॅच होता, ते फायनल खेळले.
बॉक्स आहे तो.
फायनलला हारलो नव्वद पाहिजे.
पुन्हा करण लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस श्री गणेश तळ, तर दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान कोडांबोली वर्सेस पांडवादेवी रायवाडी हा सामना होईल. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. खरोखर हे गौरवास्पद आहे की खेळाडूचा आपण खेळ पाहून खूप सुंदर पद्धतीनं या ठिकाणी चढाई करतोय, आपल्या संघाला कुठेतरी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु हम भी किसी कम नाही, आम्ही सुद्धा काही कच्च्या गोडीचे केले नाहीयेत हे नक्की. दोन वर्सेस एक संदेश मात्र या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्या संघावर नियंत्रण ठेवेल, कारण एक उत्तम नियंत्रक म्हणून नक्कीच आपल्या संघाचा तो एक खेळाडू आहे. कधी कुठे कशा पद्धतीनं चढाई करायची हे सगळं तंतोतंत नियोजन आपल्या कर्णधाराकडे असतं, आपल्या खेळाडूंकडे असतं आणि त्याचं नियंत्रण करण्यासाठी कर्णधार महत्वाचा असतो. मग हे कर्णधाराकडे सगळे गुण असणं अपेक्षित आहे की कोणत्या वेळेला कोणत्या खेळाडूला पाठवायचा. मग त्याच्यामध्ये सामना मात्र या ठिकाणी संपलेला आहे. काहीसा आनंदाचा क्षण मात्र आनंदाचा क्षण मात्र आपण पाहतोय तो अर्थात टीबीएम कारावी या संघाकडे प्रतिस्पर्धी संघ होता धावीर रोहा. अभिनंदन या ठिकाणी टीबीएम कारावी, आपला सुंदर खेळ या ठिकाणी आपण केला त्याबद्दल आपलं मनस्वी आणि हार्दिक अभिनंदन. करण आपण मात्र यायचं आहे आणि आपलं श्राव्य भगत यांकडून
पडला पाहिजे तर नाही बरं झाडाला पाठवायला पाहिजे.
तसेच करण आपल्यासाठी कार्तिक भगत यांकडून सुद्धा दोनशे रुपयांचं बक्षीस झालेलं आहे. कार्तिक भगत आणि श्राव्य भगत यांकडून एकूण पाचशे रुपयांचं बक्षीस करण आपल्यासाठी आलंय. करण या, करण आपलं पाचशे रुपयांचं बक्षीस आपण घेऊन जायचं आहे. या बक्षीस द्या करण आला, या बक्षीस द्या,
पकड झाली असती दोघांच्या त्यांनी पॉईंट नेला तो मांडच बसते.
हे घ्या करणला द्या, करणला द्यायचं, करणला या कोण देतोय या करण हे बक्षीस घ्यायचं आहे. करण खूप सुंदर खेळ केला त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी कार्तिक भगत आणि श्राव्य भगत यांच्याकडून एकूण पाचशे रुपयांचं बक्षीस झाले, अभिनंदन. आणि पराभूत संघ पराभूत संघ रोहा संघ आपण या, आपल्याला सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. रोहा संघ आपण या.
चालू सामना आपण पाहिला टीबीएम कारावी वर्सेस हावीर रोहा. या सामन्यामध्ये टीबीएम कारावी हा संघ नाममात्र दोन गुणांना विजय झाला. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं देखील आभार. रोहा संघ आपण या, आपलं बक्षीस अर्थात आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे आणि मैदानावर हजर व्हायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस श्री गणेश तळ.